नमस्कार, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही.
बिंदास.
मंडळी, हा आहे प्रयागराजचा किल्ला जो अकबराने बांधला असं म्हणतात
अरे नाही होता नाही होता
आणि आम्ही आता संगमाकडे प्रयाण करत आहोत. हे हाताने वलवायच्या होडीने आम्ही चाललो आहोत. श्रद्धाळू भक्तगण जरा मागे वळून बघा.
देखा था उनका उनका का रहा
बस बस एवढंच. हा, हे श्रद्धाळू भक्तगण आहेत, हे मला घेऊन चाललेले आहेत प्रयागराजला.
उनकर का रहा जान थे
हर हर गंगे.
हर हर गंगे.
हे बघा, सगळ्या बोटीने त्रिवेणी संगमाकडे निघालेले आहेत लोक. आम्ही देखील निघालेलो आहोत. या होडीसाठी आम्ही तीन माणसांना सहा हजार रुपये दिलेले आहेत. रिक्षावाल्याला तीनशे माणशी आणि मोटरसायकलनी ज्याने आम्हाला इकडे आणलं त्या प्रत्येकी पाचशे रुपये पार्किंगपासून इकडे जाताना एवढंच खर्च आहे. आणि निदान दहा हजार रुपये इथला खर्च आहे. असो, आयुष्यात एकदाच करायचं आहे. बघा मंडळी, किती पब्लिक आहे आलेलं. हे बघा, हे बघा पलीकडच्या किनाऱ्यावरती किती लोक आहेत. हे बघा, पूर्ण जनसागर उसळलेला आहे. आज आमचे श्रद्धाळू भक्तगण म्हणजे ऐंशी कोटी वे भक्त आहेत डुबके लागायला येणारे. काय भक्तगण, ऐंशी कोटी वा नंबर तुमचा आहे आज.
हो. हो, खरंच खरंच.
<laughs> व्हिडिओ सुरू झाला. बुडी मारा बुडी. हर हर गंगे. ए चष्मा चष्मा इकडे ठेव वरती, मार बुडी. अगं तिकडे कुठे जाते? आली इकडे आली. ठीक आहे, चल मार बुडी, मार आता पटकन. ए, बुडी नाही मारली.
हा चला, हर हर गंगे. बस द्या सूर्याला अर्घ्य द्या पहिल्यांदा, मग ब्रह्मा विष्णू महेश, आपली कुलदेवता, हम्म सासरे, सासूबाई, सासूबाई, दीर, आपले वडील आणि आई. आता हात जोडून प्रार्थना करा की सगळ्या पितरांना मोक्ष मिळू दे त्रिवेणी माधवाची. अनादिनिधनो देव शंख चक्र गदाधरः अक्षय्य पुंडरीकाक्ष म्हणा पितृणाम मोक्षप्रदो भव त्रिवेणी माधव देवता प्रियंताम न मम. बस मंडळी, ही आहे श्रद्धेची बुडी. हर हर गंगे. पितामह प्रपितामहेभ्यः श्रीरंग विनायक शिवराम गंगोदक स्वधान्नमा वाराणसी कौमुदी सरस्वती वाराणसी कौशिक गोत्रेभ्यः वसुरुद्रादित्यरूपेभ्यः भयाञ्जलिं मम पितृव्यथा राजाराम शर्मेभ्यः. हा मम पितृव्यथाः. कोण का तो चिपळूणचा काका कोण मेला तो? मुकुंदा. मुकुंद शर्मेभ्यः मम पितृव्यथाः दिनकर शर्मेभ्यः मातामही सुश्रादाभ्यः मम भगिनी मम भगिनी भर्ता श्रीकांत शर्मेभ्यः गार्ग्यगोत्रेभ्यः मम पितृव्यकः मम भर्तृ मम मातुल जनार्दन शर्मेभ्यः मम मातुल एकनाथ शर्मेभ्यः मम मातुल मधुसूदन शर्मेभ्यः मम मातुल.
One two three.
बस झालं, बस झालं, तुला काय.
नमस्कार करा.
मंडळी, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही आता किनाऱ्याकडे निघालेलो आहोत. हे गळ्यात तुम्हाला ऑरेंज रंगाचं दिसतंय, हे सेफ्टी जॅकेट आहे. मॅडमनी पण घातलंय आणि आम्हीही घातलंय. हे बघा
हर हर गंगे.
मंडळी, योगी आणि मोदींचं वैशिष्ट्य या ठिकाणी म्हणजे जमिनीवरती म्हणजे रस्त्यावरच्या माणसापासून ते महालात बसलेल्या माणसापर्यंत सगळ्यांनी या महाकुंभमध्ये कमाई केलेली आहे आणि सगळे अतिशय आनंदी आहेत. जे इकडे आले आणि खर्च केला त्यांनी पुण्य कमावलेलं आहे आणि ज्या जे इकडे होते त्यांनी पुण्य आणि पैसा दोन्ही कमावलेला आहे. <laughs> हर हर गंगे, जय बाबा विश्वनाथ.
जय मा गंगे, जय बाबा विश्वनाथ.
नमस्कार. कालच आम्ही अमृत स्नान केलं. खरोखर कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय. सगळे हाल अपेष्टा सोसून आम्ही तिथपर्यंत पोचलो. मुंबईहून निघाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आम्ही पोचलो, पण गंगेत बुडी घेतल्यानंतर ते सगळं विसरायला झालं. बाहेरच येऊ नये असं वाटे. इतकं छान पाणी, जसं आईने आपल्याला कुशीत घ्यावं तसं वाटत होतं. तुम्हाला काय वाटतं बाई?
हो, खरंच आहे, कारण एवढा लांबचा प्रवास आणि बाय रोड आम्ही गेलो होतो, त्यामुळे एवढा लांबचा प्रवास करून खरं तर आम्ही अगदी कंटाळलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर होडीतनं जेव्हा आम्ही गंगेत पाय टाकला आम्ही स्नान करण्यासाठी, आणि खरोखर सांगते की एक सुंदर अनुभूती, सुंदर अनुभूती. आमचा सगळा शिणवटा, आम्ही डुबक्या घेतल्या, तीन डुबक्या प्रथेप्रमाणे, आणि सगळा प्रवासाचा शीण म्हणा, थकवा म्हणा, सगळा दूर झाला. काय असेल ते असो, माहिती नाही, पण हा की नवीन ऊर्जा मिळाल्यासारखी झाली गंगा मैयाकडनं.
नवीन ऊर्जा नवीन ऊर्जा घेऊन आम्ही आता घरी निघालेलो आहोत. आता आता कुणाही कडून कसल्याही अपेक्षा उरल्या नाहीत.
हो, खरंच आहे, अगदी अगदी खरं.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
तेव्हा मंडळी, अपूर्व अनुभवाबरोबर मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय.
तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमचं नेहमीचं सांगणं
आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा.
तुम्ही सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.